आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
यरनाळ येथे ग्रामपंचायतीमार्फत मनरेगा योजनेतून नूतन इमारत बांधण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन सतरा ऑगस्ट रोजी होणार होतं. या इमारतीच्या निमंत्रण पत्रिकाही छापण्यात आल्या होत्या. मात्र या पत्रिकेत ग्रामपंचायतीच्या महिला अध्यक्षांचा नावाचा उल्लेखही केलेला नव्हता. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये नाराजी दिसून आल्याचा आरोप करीत आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते, संविधानप्रेमी आणि काँग्रेस कार्यकर्ते यरनाळ येथे एकत्रित जमले. तसेच उद्घाटनाचा नामफलक असलेल्या संगमरवरी फलक पाडण्यात आला. या घटनेचं गांभीर्य ओळखून इमारतीला सील करण्यात आलं. तसेच समर्थकांनी नारळ फोडून उद्घाटन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिला आरक्षणाचा महिलांना काय फायदा असा सवाल करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घटनेची दखल घेत यरनाळ ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी सतरा ऑगस्ट रोजी बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्याचं सांगितलं. Live Marathi साठी निपाणीहून साताप्पा कांबळे.